काय म्हणले तुमच्याकडे पैसे नाही तर जाऊ द्या पण त्यांनी एक डाव जे दाखवायचं होतं ते केलंच लेख माझी कुणाला सुद्धा माहिती इकडं बाप म्हणतोय माझी लेख नांदाय लागली मी पाहुण्याची समजूत काढली मी त्यांना सांगितलं माझी बाय नांदती माझी शिमणी तिथं नांदतीये आई म्हणती बाई माझी तिकडं नांदायला गेली बहीण म्हणतोय माझ भाऊ म्हणतो माझी बहीण तिकडे नांदायला गेली गुन्हा गोविंद नांदत असल आज काय माझ्या बहिणीचा थाट असल आई माझ्या लखा बाई घ्यावी माझी त्यानी ज्यांच्या पोटाला मुलगी आहे ना मुलगी त्यांनी सगळ्यांनी वी ऐका आणि पोरांना सांगतोय तुम्हाला पण बहीण असेल नाव नाही करायचं पण लिकीच्या प्रेमासाठी पाचशे रुपया पोरांना सांगतोय तुम्हाला बहीण आहे तुम्हाला ही उद्या मुलगी होणार आहे त्यामुळे ही ओवी माझी शांत आहे का आई लखाबाई बाई घ्यावी माझी कानी सांगतो मी लखा भाईग, लेकमाती चीह कहानी सांगतो मी लखा भाईग, लेकमाती चीह कहानी एक बाप आपल्या इतिशी व्यथा मांडायला लागलाय लेकाली माझ्या पोटी चांदी सोनी याची घाटी लेकाली माझ्या पोटी चांदी सोनी याची झाला आनंद बाप लग गावाला जिलबी वाटी झाला आनंद बापला एका कुटुंबामधील लेख जन्माला आलेली आहे त्या लिकीचा लाड सांगतोय मी सुरुवातीला कि ज्या घरामधील लेख जन्माला आली ले, त्या घरामधलं नंदनवन कसं फुलय बघा खेळ पाहून लिखीचा येड लागल महालाला ला मुकड पाहून बाळाचा गुबा पचा घालला मुग पहु त गे हसूब जॻाल बापाला पडणार लेख घरा बाहेर जाता मा। मन बापाच लागना माझी आई बापाचं बोलणं घरामध्ये चाललंय मावले आई बापाचं बोलणं आपल्या घरामध्ये चाललंय लिकीची आई लिकीच्या बापाला सांगते माझी तर कस तिन बाहेर निघावं कोण करा बाहेर लोकाला चांगलं पावन बघावा जरा चांगलं पावन बघाव की आई बाबाचा विषय चालू झाला की लेख वयामध्ये आली तर लेख आपल्या गावात कशी हिंडल कशी फिरेल लोकांच्या वाईट नजरा सत्याचा जमाना चांगला नाही आपल्या लेकीला कुठेतरी चांगलं चांगलं पाहुणं बघून पोराना नाही कमू दे पण घराणा चांगला असावा पोरग निर्वेचणे असावं आसा असं एक आपल्या घर बघून त्या लिखीचा हात पिवळा आपण करून टाकावा आई बाप्पाचा विषय चालू झाला चर्चा होता लग्नाची चर्चा होता गा लग्नाची झाला येड्यावानी मंडपात उनी बापाच्या आल ग आलडोळ्याला ह्या पाणी मंडपात उनी बापाच्या गड पाणी बापाला नुसता डोळ्यासमोर आणलं गेले की माझं लग्न जमलं लेख माझे नादाय जाईल तर बापाचं डोळ पाण्यानं भरलं ले। लेक झाली परक्याची लेख होईल दुसऱ्याची चिंता मनात झुरावी पाहून बसल दारात जाबर दारात पाहून बसल बापाच मन बोलतय लेख उद्या होईल दुसऱ्याची चिंता किती मनात झुरावी आज फोडावी सुपारी ग उद्या तारीख धरावी आज फोन ग उद्या सुपारी फुडली पुरीची पोराकडचे लोक निघून गेले चार दिवसांनी पोराकडच्या लोकांनी फोन केला की आम्ही हुंडा हुंडा पाहिजे आम्हाला पोराकडच्या लोकांनी पुरीच्या घरच्यांना फोन केला सगळं मान्य आहे सुपारी फुडली साखरपुडा झालाय सगळं पण आम्हाला एवढे एवढे पैसे पाहिजे एवढा एवढा हुंडा पाहिजे बापाची तोबळी परिस्थिती गरीबी काय करा डोकं काम करणार आशा करीन जर तुमच्याकडे पैसे नसतील आम्हाला द्यायला तर आम्हाला ही सोयरी पसंत नाही पोराचा बाप बोलला जर तुमच्याकडे पैसे नाहीत तर ही सोयरी का आम्हाला पसंत नाही बघा मग तुमचं तुम्ही अशा लग्नाच्या गदारी कसा लई गिन बोल्या टाका मोडून लगीन बाप मोडून लगीन बोल वायाच पाहुणा असा बोलला बापाला काय आता चैन पडत पुरी जर ऐकत असतील इथं तर त्या पुरी ही अख्खी वबी रेकॉर्ड करून घ्या मोबाईल मध्ये की आपल्या बापाचं प्रेम आपल्यावर किती आहे बोलना ऐकून वायाच बाप लागला भुराया फक्त पोट चाली की साठी पडी सावकाराच्या पाया फक्त सावकाराच रातच दरवाजा पुजला बा आपण असत रातच काय भी करा सावकार तुमचं व्याज भरील सगळं करेल पण मला पैसे द्या मला लेकीचं लगीन करायचं सावकारानं पैसे दिलं दहा टक्क्यानं दहा टक्क्यानं पैसे काढून व्याजानं बापानं पुरीच लगीन करून दिलं लगीन बी कसं करून दिलं गरीब परिस्थिती असताना सुद्धा व्याजानं पैसे काढून दारी मारीला मंडप लई थाचा था सोळा हे पाठ पडद्या मागची स्टोरी माहीत नसती लिखीला जिथं इथं जेवढ्या माझ्या बाळी बहिणी बाळा आहेत तेवढी ऐका कि तुमच्या लग्नाच्या मागचं रहस्य काय असतं तुम्हाला वाढव्यापर्यंत रहस्य काय असत बापानं सावकाराकडण्याच्यावर पैसे आणले दारी मारीला मंडप करी लग्नाचा ग सोळा लय गरी मी त्या बापाची सोन घाली तोळा तोळा सोन तोड़ा, तोड़ा। कस बस कस बस कस बस लगीन केलं लगीन झालं लगीन सक्सेस झालं आता लेख नादाय झाली कहानी अशी लग्ना सराई झाली त्या फुलाच्या गाडीतून बाय माझी नांदाया निघाली तू न फुलाची गाडी दारात सजवली नवरदेवाच्या लोकांनी आता पैसे घेतलं सोनं मिळाले सगळं मग गाडी सजवाय दुखतय दया निघाली भारत बालपाला चवी पडता गळ्यात नांदा जाताना ज्यावेळी आईच्या जा गाळ्यात पूर्गी पडती ना त्या पोरीला सगळं आठवतं लहानपणापासूनचा आता पण तिला बालपण आठवलं पडताईच्या गळ्यात लग्न झालं लेखनांदाय चालली आई ढसा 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 रडायला लागली बाप कधी ढसा ढसा रडत नाही बापाचं रडणं मनातल्या मनात असतं बापाचं मनातल्या मनात झुरणं असतं ਲੇਕਨ ਦਾ ਆ ਨਿਗਾਲੀ ਲੇਕਨ ਦਾ ਆ ਨਿਗਾਲੀ ਬਪ ਪਹ ਤੋ ਦੜੂ ਨੇ रक्तमासाचा मासाचा हा गोळा चिमणी चालली उडून रक्त मासाचा हा ग चिमणी माझी चालली उडून आपल्या बहिणी बाळासाठी लेखी बाजीसाठी पाचशे रुपये त्यांच्या नव्हे रक्त मासाचा हा गोळा गिमणी माझी चालली उडून लेख झाली ग परक्याची परक्या झाल्या पर साऱ्या वाटा आज, आज तुम्ही जर लग्नाच्या आधी जात जाताय तर परांड्यावरून येताना तुम्ही एवढं सांगू शकता की ही माझ्या घरी जायची वाट आहे लेकिनो नो ही राजुरीवरनं जी जाती ना ही माझ्या गावाकडे जायची वाट आहे ज्या दिवशी गळ्यामध्ये डोरलं पडेल तुमच्या मस्तकावरती अक्षदा पडताल लोकांच्या जा घरी जाताल त्यावेळी तुम्ही ही माझ्या गावची वाट नाही सांगू शकत ज्या दिवशी नांदाय येताल जाता त्यावेळी तुम्ही ह्या स्वतःच्या घरची लक्ष्मी तुम्ही पाहुणे म्हणूनच येणार लेक झाली का परक्याची परक्या झाल्या पर साऱ्या वाटा हुंद का देऊनी माय बापाला माझ बाळ करीत लेख गेली नांदायला नांदायला गेल्यानंतर आता सगळ्या गोष्टी झाल्या चार दिवस नव्या नवरीचे नव्य नऊ नव्य दिवस मंडळी झाले तर दहाव्या दिवशी आई लखाबाई मोडली सुखाची गरास सुरू झाला माय माई गे आता माझ्या किला वनवास यमाई माझ्या लेखीला वनवासा नव्या नवरीच नऊ नव दिवस म्हणतात तस सुरुवातीला लिखीचला चार दिवस सांभाळलं सहा महिने वरी सहा महिने झालं की ह्या लोकांनी परत पैशाची मागणी की। करायला चालू केली पैशाची मागणी त्या पुरीनं बापाला सांगितलं की बाप माझ्या घरच्यांनी मला पैसे मागितलेत पैसे जर दिले तरच नांदायला ये नाहीतर तुझ्या आई बापापाशी राहा मला असं सांगितलंय बापानं लिखीच्या हाताला धरलं परत सासर वाडील नेलं त्या सासरच्या लोकांच्या हातापाया पडला आणि रडत रडत सांगायला लागला पैशाची मागणी नाही कवडी बी हातात देता पैशाला नकार ग लेक माझी राहिली दातात देता पैशाला नकार ग बाई माझी राहिली पैशाला नकार दिला की पूर्ण नुसता डोळ्यात धरल्याने केलं डोळ्यात धरल्याने जे लेखीला केलं काळजाचा ठोका चुकण्यासारखं झालं लेक माझी किला बापांना हातापाया जोडल्यानंतर सासरच्या लोकांनी किला घेतलं ठीक आहे म्हणले तुमच्याकडे पैसे नाही तर जाऊ द्या जा। पण त्यांनी एक डाव जे दाखवायचं होतं ते केलंच लेक माझी मारली कुणाला कुणाला सुद्धा माहिती इकडं बाप म्हणतोय माझी लेख नांदायला लागली मी पाहुण्याची समजूत काढली मी त्यांना सांगितलं माझी बाय नांदती माझी चिमणी तिथं नाय आई म्हणती बाय माझी तिकडं नांदायला गेली बहीण म्हणतोय माझ भाऊ म्हणतो माझी बहीण तिकडे नांदायला गेली पुण्या नांदत असल आज काय माझ्या बहिणीचा थाट असल रक्षाबंधनाचा सण आला लेख जाळून मारली कुणाला वाट पाही बंधुराय ग ताई तुझी रक्षा बंधनाला वाट तुझी पाहीबंधुरा ग ताई तुझी बंधनाला बहीण रक्षाबंधनाला मला राखी बांधायला येईल बहीण यंदा कशी काय आली नाही कशी काय आली नाही बापाला सांगितलं आहो पप्पा आहो सगळ्या गावाच्या बहिणी गोळा झाल्या हो भावांना आपल्या राख्या बांधायला वळायला माझी बहीण का नाही आली तुम्ही जाऊन तरी बघा बाप बघायला गेला आणि बघितलं बापानं तर जळून पडलेलं कृ दिसलं चुकडा आवजाच्या हातावर खिळी ज्यानं मांडीवर खेळवली तसल्या बापान जर लिखीच जळण्याला थोंड बघायचं ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य कुठल्या बापाच नसल लेख जळून मारली आणि बाप बघायला प्रेत पाहून लेखीच पेट काळा जाचा चुकडा बापाला काय काय आठवत प्रेत पाहून लेखीच प्रेत काळा जाचा तुकडा ओळखू येई ग माय मत चा मुकडा चांदवानी तुकडा झालं शिवाट ले की द्यावा घरी गेली झालं माझा शिवाचा बाईचा माझी देवा घरी गेली या राजू साजन भावान गोविषेवटाल निली ह्या तुझ्या साजन बाळान गोविषेवटाल निहिली